तर घरी आलं ना, सगळे काम तुमच्या ब्लॉगर कडूनच करून घेताय भाऊ. तर मग सकाळी सकाळी भाऊ बोलला म्हणे, तिकडे लयच माझ्या मारतोय म्हणे, आता सगळे काम तुलाच करावं लागतंय इथं. आणि त्यांच्याच बाजूने फादर पण बोलले म्हणे, सगळे व्हिडिओ युट्यूबला बघतोय म्हणे मी. मग काय, सगळी सोयाबीन तुमच्या ब्लॉगर कडूनच वाळत घालून घेतली भाऊ. आणि मग त्यानंतर आहे ना, आई साहेब बोलले की आपल्याला आज घर साफ करायचं. आणि घरच्याला माहिती की हा घरात आला ना, काही ना काही वाढवा करीतो. मग मला म्हणे की चार महिन्यापूर्वी तूच चाळ साफ केली होती, आता पण तूच साफ कर. आणि मग चाळीत जाऊन बघतो, चाळीची एवढी बेकार अवस्था होईल. आणि मग तुम्हाला माहितीच आहे, आपण एखादं काम हातात घेतलं ना, ते पूर्ण केल्याशिवाय आपल्याला काही दमच पटत नाही. तो फिर चलो, काम सुरू करते.
खेतों में जाके देख हरियाली मेरे गांव की, तो भाएगी ना हवा तुझे कहीं और बाहर की. शहर से अच्छी मेरे गांव दी गली है, मेरे गांव दी गली विच
मग साफसफाई झाली हो, पहा बरं कशी चमकते आपली चाळी ये. आणि ना आपल्याला पोहण्याचा पण लय नाद बर का, लय अंग भरेल असं नाटक केलं, डायरेक्ट विहिरीच उडी खाली भाऊ.
यहाँ ताजी हवा, ठंडा पानी, पेड़ों की छाव है. शहर से बढ़िया हमारा छोटा सा गाँव.
मग पोहणं वगैरे झालं आणि आले तेवढ्यात नाना भाऊ सौर पॅनलच्या प्लेटा उचलायला मशीन घेऊन. मग नाना भाऊ बोलले की म्हणे जाय म्हणे बंगल्यावर आणि आपला व्हिडिओ काढ म्हणे. मग काय, नाना भाऊला पण घेऊन टाकलं ब्लॉग मध्ये आपल्या. मग भेटू आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये.